पूर्णा येथील होत असलेल्या बावीसव्या धम्म परिषदेच्या निमित्ताने भिक्खू संघ व सामनेर संघास भोजनदान. पूर्णा शहरात भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या बावीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या भिक्खू संघ व सामनेर संघ यांना क्रांतीनगर पूर्णा येथील सुजाता महिला मंडळाच्या वतीने भोजनदान, फलदान, चिवरदान करण्यात आले. तर यावेळी प्रामुख्याने हर्षद कापुरे, युवा उद्योजक, क्रांतीनगर पूर्णा यांनी देखील फलदान व चिवरदान भिक्खू संघास केले. यावेळी प्रामुख्याने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यावंश पूर्णा, भिक्खू बुद्धशील. तर याप्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचे धम्म प्रवचनही झाले. या कार्यक्रमासाठी पूर्णा शहरातील बौद्ध उपासक उपासिका, लहान थोर वयोवृद्ध यांनी आपली मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुक्मिणीबाई रामा वाघमारे, लताबाई अशोक इंगळे, संगीताबाई अनिल तायडे, गिरजाबाई खरे, सुनीताबाई इंगोले, दीक्षा खिल्लारे, करुणा कांबळे, अनिता नरवाडे, आशा कांबळे, सुनीता लोखंडे, सुजाता कांबळे, वीणाबाई पंडित, अनिता साबणे, लताबाई जोगदंड, अनिता गवळी, भागुबाई खिल्लारे, दीपा बनसोडे, गीता तायडे, कविता नरवाडे, शोभा लाढे, गवळाबाई गायकवाड सह सुजाता महिला मंडळ क्रांतीनगर पूर्णा येथील सर्व महिलांनी व तरुण युवा वर्गाने या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
तर आम्ही कार्यक्रम ठेवला. भंतेजींची तारीख घेतली जेवणाची आणि या भंतेजींनी आमच्या तारखेला मान देऊन भंतेजींचं आज आम्ही सामनेर संघाला जेवणदान केलं आणि चा चाळीस लोकांच्या भिक्खू संघामध्ये आम्ही जेवणदान केलेलं आहे.
जय भीम. आम्ही आज अ, सुजाता महिला मंडळतर्फे भोजनदान ठेवलं होतं आणि भिक्खू संघांना संघांनी आम्हाला खूप अ, प्रतिसाद पण दिलेला आहे. आम्हा भंतेजींनी आम्हाला डेट दिली होती आज चोवीस तारीख. भंतेजींनी फक्त एक वेळेस बोलले, तुम्हा तुमच्याकडे महिला मंडळाचं आम्हाला भोजनदान हवं आहे. या गोष्टीवरून आम्ही पटकन सर्वांनी तयार होऊन सर्वांनी मिळून आम्ही भोजनदान दिलेलं आहे.
जय भीम. सुजाता महिला मंडळ आम्ही स्थापन केलं आणि भंतेजी भंतेजीकडून आम्ही तारीख घेतली आणि त्यांना भोजनदान दिलं, चिवरदान दिलं, फळदान दिलं. आम्ही कार्यक्रम सुजाता महिला मंडळाने कार्यक्रम.
आज क्रांतीनगर या ठिकाणी सुजाता महिला मंडळ यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. भिक्खू संघाला भोजनदान देऊन, चिवरदान, फळदान देऊन अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला.
अ, मी या ठिकाणी महिला मंडळ येणाऱ्या काळामध्ये असेच उपक्रम राबवतील अशी आशा बाळगतो आणि महिलाचं अभिनंदन करतो. आणि आम्ही जे क्रांतीनगरचा जे तरुण वर्ग आहे ते अशा उपक्रमामध्ये महिला मंडळाच्या सदैव पाठीशी आहोत. जय हिंद.